वेळेला विचारतात तुमची लायकी काय, लायकी काय. अरे हे असे अनेक नररत्न या देशासाठी या समाजाने दिलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आतापर्यंत. मी भारत सरकारचा आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांचं सुद्धा अभिनंदन यासाठी करतो की आमच्या नाभिक समाजाचे स्वर्गीय कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारत रत्न पुरस्कार त्यांनी जाहीर केला आणि आपल्या ओबीसी समाजाचं सुद्धा जे आहे ऋण त्यांनी मान्य केलं की ही सगळी मंडळी जी आहे देशासाठी समाजासाठी काम करत होते. हा सर्वोच्च सन्मान आहे. शिक्षण क्षेत्र ते कृषी क्षेत्र सर्व क्षेत्रांची आवड असणारे आणि काम करणारे, मुख्यमंत्री म्हणून गोरगरिबांना न्याय देणारे असे हे बिहारचे मुख्यमंत्री होते, नाभिक समाजाचे. त्यांना हा मरणोत्तर भारतरत्न देण्यात आलेला. नगरला आल्यानंतर जे मला आठवण येते, आमचे फार जुने सहकारी माजी मंत्री सुद्धा होते अनिल भैया राठोड, ज्याची घरं या अख्ख्या शहरात चाळीस पन्नास असतील हो, पण पंचवीस वर्ष विधानसभेमध्ये आमदार होत होते. लढायला लागतं, रडून काही होत नाही, लढावं लागतं. आता मगाशी सुद्धा माझ्या अनेक सहकाऱ्यांनी सांगितलं, अरे बाबा तुम्ही सत्तावीस तारखेला गुलाल उधळला, मग आता हे उपोषण कसलं आता परत?